रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशात आपण सर्वजण मजेत असाल, भगवंताच्या भजनात तल्लीन असाल अशी अपेक्षा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, विष्णुकारक असलेला पिंपळ, एका पिंपळाचा वृक्ष आपल्या घरासमोर लावावा की नाही याबद्दल अनेक वेळा संभ्रम निर्माण होतो. कारण सर्वात पूज्य नाही का, ज्याला आपण सर्वात पूजनीय वृक्ष मानतो तो आहे पिंपळ. या पिंपळावरती अनेक प्रकारच्या देवी देवतांचा निवास असतो नाही का. शनिवारच्या दिवशी आपण शनिदेवाच्या नावाने पिंपळाची सेवा केली तर शनिदोष नाहीसा होतो. तसेच माता लक्ष्मी, भगवान विष्णू यांचा हा कारक असणारा वृक्ष आहे. मग आता या वृक्षाला आपण आपल्या दारासमोर लावावं का असा प्रश्न पडतो. तर चुकूनही हा वृक्ष आपल्याला आपल्या दारासमोर, घरासमोर लावायचा नाही. जर आता कुठेही नाही का, पिंपळ हा कुठेही उगत असतो, आपल्या घराच्या भिंतीवरती असेल नाही का, दरवाजामध्ये असेल, कुठेही उगत असतो. आणि असा उगवलेला पिंपळ आपल्याला वाटतं की हे तर भगवंताचं स्वरूप आहे नाही का, इकडे तिकडे टाकून दिल्यापेक्षा चला आपण आपल्या दरवाजासमोर लावूया. तर तुम्ही जर तुमच्या दरवाजासमोर पिंपळ लावला तर त्याचे अनेक तोटे तुम्हाला सहन करावे लागतील. काय काय आपल्या घरामध्ये व्हायला लागेल तर अचानक आजारपण यायला लागेल, अचानक घरातल्या व्यक्तीचा अपघात होईल नाही का, घरामध्ये भांडणं व्हायला सुरुवात होईल, वादविवाद होतील आणि एक प्रकारचा म्हणजेच काय की तुमच्यावरती संकट यायला सुरुवात होईल. म्हणून पिंपळाचा वृक्ष पूजनीय आहे तरी सुद्धा आपल्या दरवाजासमोर लावायची परवानगी पद्मपुराणानुसार आपल्याला मिळालेली नाही. तर पिंपळाचा वृक्ष लावल्याने, पण कुठे लावल्याने आपल्या जीवनामध्ये पुण्याचा उदय होईल, भाग्याचा उदय होईल, अचानक धनलाभ आपल्याकडे यायला सुरुवात होईल आणि पितृदोष सुद्धा नाहीसा होईल. तर हा वृक्ष कुठे लावावा? घरासमोर हा अजिबात लावायचा नाही. तर पश्चिमेला कुठेतरी तुमच्याकडे जागा असेल, आपल्या शेतामध्ये वगैरे किंवा मोकळ्या जागेवरती पश्चिमेला हा जर वृक्ष तुम्ही लावला तर खूप फायदे तुम्हाला होणार आहेत. शुक्ल पक्षामध्ये रविवार, मंगळवार आणि शनिवार सोडून शुक्ल पक्षामध्ये शुभ दिनी हा वृक्ष आपल्याला लावायचा आहे. पश्चिमेला लावला तर अतिशय उत्तम. जर आता पश्चिमेची जागा सर्वांनाच अवेलेबल असेल असं नाही, तर घरासमोरून काही अंतरावर नाही का, घरापासून दूर आपल्या घरावरती त्याची छाया पडणार नाही, त्याची सावली पडणार नाही, एवढ्या अंतरावरती तरी हा वृक्ष आपल्याला लावायचा आहे. आणि याने काय होईल तर अनेक प्रकारच्या समस्यातून आपली सुटका होणार आहे. म्हणून आपल्या दरवाजासमोर हा वृक्ष न लावता तुम्ही जर एखाद्या मंदिरात लावला तरी सुद्धा खूप पुण्यकारक मानल्या जातं. म्हणून पिंपळाच्या झाडावरती अनेक देवतांचा निवास असल्यामुळे आपण पिंपळाची झाडाची सेवा केली तर अतिशय उत्तम आहे. पिंपळाला पाणी अर्पण केलं, जल अर्पण केलं तरी सुद्धा खूप आपलं जे भाग्याचा उदय होणार आहे ते होणारच असतो. म्हणून या पिंपळाच्या झाडाची सेवा आपण केली पाहिजे. दुसरी गोष्ट, पिंपळाच्या झाडाखाली नाही का एक देवता असते, मुंजा. आपल्या कुळामध्ये जर कुणी बिना लग्न झाल्याचं नाही का विवाह झाला नाही आणि असा जर मुलगा मरण पावलेला असेल, त्याला मृत्यू आलेला असेल तर तो मुंजा होऊन आपल्या कुळामध्येच राहत असतो आणि पिंपळाच्या झाडाखाली नाही का मुंजा आपण बसवत असतो आणि त्याची सुद्धा सेवा आपल्याला करावीच लागते. आणि हा जो मुंजा आहे तर आपल्या कुळाचं कल्याण करणारा असतो. म्हणून पिंपळाच्या झाडाचं इतकं महत्त्व आहे. म्हणून दारासमोर हा वृक्ष न लावता तुम्ही जर बाहेर कुठेतरी हा लावला, त्याची सेवा केली विधिवत पद्धतीने तर आपलं कल्याण होणार आहे आणि आपल्या जीवनातील अनेक अडचणी दूर होणार आहेत. म्हणून पिंपळाचा एक वृक्ष जरूर लावा, पण तो घराच्या दूर लावा नाही का, खूप अंतरावर लावा आणि पश्चिमेला लावा किंवा एखाद्या मंदिराच्या समोर प्रांगणामध्ये जर हा वृक्ष लावला तर अतिशय उत्तम, तुमच्या जीवनातील अनेक अडचणी कमी होणार आहेत. म्हणून एक का होईना जीवनामध्ये पिंपळाचा वृक्ष लावला पाहिजे आणि त्याची सेवा केली पाहिजे. रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.